स्टँडचं बांधकाम कधीपर्यंत करणार, काय आयडिया?
पण हे कसं काय कारण सांगू शकतात डिझेल नाही?
त्यांना विचारलं असता त्यांनी असं सांगितलं की आपल्या गाडीमध्ये डिझेल नाही आहे. परंतु मला असं वाटतं की याची पूर्तता डिझेलची पूर्तता ही ST महामंडळ, आपल्या दापोलीचं जे ST महामंडळ आहे त्यांनी करायला हवी. कारण की लांब पल्ल्याच्या ज्या गाड्या आहेत त्या लांब पल्ल्यांच्या गाड्यांची जर अशी तारांबळ होत असेल तर मग लोकल पब्लिकने काय करायचं? लोकल पब्लिकची हीच परिस्थिती आहे. आम्ही जवळजवळ 21 तारखेपासून इकडे बघतोय, कधी गाडी दुरुस्तीला जाते, कधी ड्रायव्हर उपलब्ध नसतो किंवा कधी गाडीमध्ये डिझेल नाही आहे. मग ही अवस्था आपल्या बरोबर नाही ना, असं मला वाटतं की जर ST महामंडळाला चांगले दिवस जर यायचे असतील तर मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टींची पूर्तता करायला पाहिजे, असं मला वाटतं. धन्यवाद.
आणि 7च्या गाडीचं रिझर्वेशन होतं पुणे शिर्डी, तर डिझेल नाही हेच कारण सांगतायत. आणि हे काय कारण म्हणजे योग्य नाही आहे.
हं.
डिझेल भरूनच ठेवायला पाहिजे त्यांनी, कारण सीझन आहे, प्रवाशांचे खूप हाल होत आहेत.
हं.
आमच्याबरोबर म्हातारी माणसं आहेत, 75-75 वर्षाची माणसं आहेत. तर ते आता अधिकच आमचं पेशन्स संपत आलेलं आहे.
बरं. महिलांची काय गैरसोय होते इथे?
काहीच नाही सोय इथे महिलांची, महिलांसाठी सोयच नाही इथे काही केलेली. आबाळच होत आहेत.
बरं.
बाबुळवाडी कुठे लागेल?